नमस्कार, मी Rahul Mahajan, मधुर खानदेशमध्ये आपलं स्वागत आहे. पाचोरा शहरातील तसेच परिसरातील विश्वासपात्र बातम्या देणारं माध्यम म्हणजे मधुर खानदेश होय. आपण आज पाचोरा शहरातील व्यापारी संकुल या ठिकाणी आलो आहोत. 2 डिसेंबरला पाचोरा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2000ची प्रक्रिया ही पार पडली होती आणि 3 तारखेला याचा निकाल होता. परंतु प्रभाग क्रमांक 11 आणि 12 यामधील काही तांत्रिक अडचणींमुळे याच्या निवडणुका पुढे ढकलल्या गेल्या आणि निवडणूक आयोगाच्या वतीने संपूर्ण एकत्रितपणे 21 डिसेंबरला याचा निकाल घोषित करण्याचं ठरवलं होतं. त्या अनुषंगाने या संपूर्ण EVM जी मतदान प्रक्रिया पार पडली, त्या मतदान प्रक्रियेनंतर EVM या ठिकाणी सुरक्षित आहेत का, अशा अनेक शंका कुशंका या पाचोरा शहरातील तमाम जनतेला पडल्या होत्या की EVM मध्ये कोणत्या प्रकारचा घोळ करण्यात येतो का. परंतु या ठिकाणी आमदार किशोर पाटील यांनी देखील स्पष्ट केले आहे की EVM मध्ये कुठल्याही प्रकारचे घोळ नाही आहेत आणि या ठिकाणी पोलीस यंत्रणा ही सज्ज आहे. पोलीस यंत्रणा त्यांच्या माध्यमातून खूप चांगली सिक्युरिटी ठेवून CCTVच्या माध्यमातून, निवडणूक आयोगाच्या माध्यमातून या EVM वरती लक्ष ठेवून राहिले आहे. परंतु महत्त्वाचा मुद्दा असा आहे की कार्यकर्त्यांच्या म्हणण्यानुसार आमदार किशोर पाटील यांनी त्यांचे स्वतःचे या ठिकाणी सुरक्षा रक्षक ठेवलेले आहेत आणि ते सुरक्षा रक्षकांना या ठिकाणी 24 तास सुरक्षा देत आहेत. CCTV, police यंत्रणा आणि प्रायव्हेट सिक्युरिटी असे या तिन्ही सिक्युरिटीमध्ये या EVM machine आहेत. येणारे 21 डिसेंबरला या EVM मध्ये जे मतदान कैद झालं आहे, त्या मतदानावरती राजकीय लोकांचं भवितव्य अवलंबून आहे. कॅमेरामन स्वप्नील कुमार सोबत Rahul Mahajan, पाचोरा, जळगाव.